रुग्णालयाच्या असंवेदनशीलतेमुळे एका महिलेला आपला जीव गमवावा लागल्याने पुण्यातील हे दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल आहे ते आता सध्या वादाच्या भोवऱ्यात सापडलेलं आहे. खरं तर माणुसकीला काळीमा फासणारी ही जी घटना आहे यामुळे आता सर्वत्र आपण जर पाहिलं तर संताप व्यक्त होत आहे सर्व स्तरामधून. या परिसरामध्ये दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या परिसरामध्ये आज सकाळपासून विविध संघटना असतील, विविध पक्ष असतील यांच्याकडून मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन करण्यात आलेलं आहे. सर्व आपण जर पाहिलं तर पॅनिक सिच्युएशन या हॉस्पिटलच्या परिसरामध्ये झाल्याचं आपण पाहिलं, परंतु आपण जर पाहिलं तर हॉस्पिटलची नेमकी काय बाजू आहे, या प्रकरणाची दुसरी बाजू काय आहे, हे प्रकरण नेमकं काय याबाबत आपण तपशिलात माहिती घेणार आहोत. आपल्यासोबत Dainik Prabhatचे सिनियर रिपोर्टर आहेत. सर, तुम्ही आरोग्य विभाग पाहता, खरं तर ही जी घटना आहे माणुसकी कुठेतरी हरवत चाललेली आहे आणि पुण्यातील हे नामांकित असं रुग्णालय आहे. नेमका हा घटनाक्रम काय काय सांगाल?
नक्कीच दिनांक 28 तारखेची ही घटना आहे. ईश्वरी भिसे ह्या ज्या महिला आहे, त्या गर्भवती महिला, ह्यांना प्रसूती काळात सुरू झाल्या होत्या आणि प्रसूती काळात सुरू झाल्यानंतर यांना दीनानाथ रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. दाखल केल्यानंतर या ठिकाणी त्यांना OPD मध्ये नेल्यानंतर डॉक्टरांनी त्यांनी तपासणी केली. त्या तपासणी करताना असं जाणवलं की त्यांनी पेशंटला सांगितलं की पेशंटच्या नातेवाईकांना की तुम्ही 10 लाख रुपये भरा की आम्ही पुढे उपचार चालू करू. असा आरोप जे आपले भाजपचे आमदार आहेत अमित गोरखे यांनी तो केला आणि त्यांनी तो सोशल मीडियावरती तो व्हायरल झाला. यानंतर हा प्रकार सगळा समोर आलेला आणि याबाबत सगळ्या वृत्तपत्रामध्ये किंवा समाजामध्ये ह्याच्यामध्ये माहिती सगळी पसरली. मुळामध्ये कुठलाही पेशंट असो, राज्य शासनाच्या आदेशानुसार, केंद्र शासनाच्या आदेशानुसार इमर्जन्सीमध्ये आलेला, OPD मध्ये आलेला पेशंट ह्याला प्रथमतः पहिले उपचार देणे हे बंधनकारक आहे. त्यासाठी कुठलाही निधी, कुठलाही तुम्ही OPD म्हणजे सॉरी तुम्हाला कुठल्या प्रकारचे डिपॉझिट मागण्याचे अधिकार नाही आहेत. पहिले उपचार द्या, त्यानंतर ते डिपॉझिट वगैरे याचं. पण या ठिकाणी असं निदर्शन येतं पहिलं प्राथमिक की पहिले डिपॉझिट भरा, मग तुम्हाला आम्ही उपचार देऊ. मुळामध्ये त्या महिलेची प्रसूतीची जी सिच्युएशन होती ती क्रिटिकल होती. ती क्रिटिकल असल्या आणि त्यात त्याला जुळं मुलं असल्यामुळं डॉक्टरांचं पहिलं प्राधान्य असं होतं की त्याला उपचार देणे खूप महत्त्वाचं, पण ते दिले नाहीत असं ते निदर्शन दिसून होतं.
आपण पाहिलं तर हॉस्पिटलची नेमकी काय बाजू आहे, हॉस्पिटलकडून रुग्णालय प्रशासनाकडून हातवर केले जात आहे, कुठल्या पद्धतीचा खुलासा त्यांच्याकडून अद्यापही करण्यात आलेला आहे, तुमच्याकडे याबाबतची काही अधिकची माहिती आहे का?
आता काल रात्रीपासून याविषयी सगळा ओवापोवा चालू आहे, गोंधळ चालू आहे. आज सकाळ जसं दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये हा प्रकार घडल्याचं समोर आलं तर तेव्हा सकाळपासून आज विविध संघटनांकडून आज आंदोलन करण्यात आली. या आंदोलनामध्ये आता दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल हे धर्मादाय आयुक्त, धर्मादाय कार्यालयाकडून त्यांना प्रोत्साहन दिला, त्यांना हे जमीन दिली गेली आहे. त्यांच्या धर्मादाय आयुक्त रुग्णालय आहे हे, त्यामुळे या ठिकाणी धर्मादाय चॅरिटी कमिशनरकडून हे सगळे आदेश दिलेले असतात की रुग्णांना मोफत नाहीतर कमी दरामध्ये, ज्याचं केसरी रेशन कार्ड असतं त्याला 50% सवलत दिली जाते आणि ज्याचं पिवळं रेशन कार्ड आहे त्यांना मोफत उपचार दिले जातात.
तर यानुसार आज सकाळपासून जे आंदोलन झाली त्या आंदोलनामध्ये बऱ्याच जणांनी, शिंदे गट असतील, ठाकरे गट असेल, काँग्रेस असेल, या सगळ्यांनी आज आंदोलने केली. या आंदोलनानंतर दुपारी 2 वाजेपर्यंत तरी दीनानाथ मंगेशकर प्रशासनाने कुठलाही खुलासा केला नव्हता. पण आत्ताच नुकती त्यांची गेले 24 तास झाले त्यांची बैठक झाली. या घटनेवर त्यांनी बैठक झाली, या समितीची बैठक झाली. त्या समितीच्या बैठकीनंतर एक त्यांनी अहवाल प्रसिद्ध केलेला आहे. तर त्याच्यामध्ये त्यांनी सर्व घटनाक्रम सांगितलेला आहे की त्या महिलेला कशा प्रकारे सूचना दिल्या होत्या काय. पण हा जो घटनाक्रम आहे हा जरी प्रशासकीय बाजू असली किंवा हा लिखित भाग असला तरी एक माणुसकी म्हणून या महिलेला पहिल्यांदा उपचार देणे हे प्रशासनाचं किंवा रुग्णालय डॉक्टरांचं कर्तव्य होतं. ते या ठिकाणी झालेलं नसल्याचं दिसून येतं.
खरं तर या संदर्भात तक्रार देखील दाखल करण्यात आलेली आहे अलंकार पोलीस स्टेशनमध्ये. या संदर्भात आम्ही पोलीस उपायुक्त जे आहेत त्यांच्याशी देखील बातचीत करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्याकडून असं सांगण्यात आलं की या प्रकरणाची सखोल अशी चौकशी सुरू आहे, अद्यापही कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल झालेला नाही. तुम्हाला काय वाटतं, कशा प्रकारचा हा गुन्हा दाखल होऊ शकतो?
संबंधित महिलेच्या पतीने याबाबत तक्रार दिलेली आहे. ती तक्रार त्यांनी नोंद करून घेतलेली आहे आणि एकीकडे तक्रार नोंद केल्यानंतर प्रशासनाकडून असं सांगण्यात आलं आहे की ही तक्रार रागाच्या पोटी किंवा ह्याच्या पोटी केलेली आहे. पण मुळामध्ये मी म्हणतो की ही तक्रार होणे आणि त्यानंतर प्रशासनाने त्याचा खुलासा करणे ह्या बाबतीत करण्यापेक्षा आधीची संवेदनशीलता, एक माणुसकी, डॉक्टर आपण जेव्हा देव मानतो, रुग्णालय जेव्हा आपण देव मानतो, त्या रुग्णालयामध्ये किंवा त्या देवघरामध्ये आल्यानंतर पहिला न्याय करावा. मग डॉक्टरांचं कर्तव्य होतं, तुम्ही डिपॉझिट भरा न भरा ही पुढची गोष्ट आहे. त्या महिलेला ट्रीटमेंट करून देणे आणि तिची सुखरूप डिलिव्हरी करणे हे त्यांची प्रथम जबाबदारी होती.
या संदर्भात डॉक्टरांवरती गुन्हा दाखल होऊ शकतो पोलीस प्रशासनाकडून?
आता याच्यामध्ये समितीने जे खुलासा केलेला आहे, समितीने जी बैठक केलेली आहे, त्या बैठकीमध्ये त्यांनी बरेचसे मुद्दे मांडलेले आहेत. त्या मुद्द्यामध्ये कशा प्रकारे रुग्णाची आणि प्रशासनाची एकंदरीत हालचाल झाली यावर त्यांनी सविस्तर त्यांनी अहवाल तयार केला. तो अहवाल त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय असतील, राज्य शासन असेल, त्यांना ते पाठवतीलच. पण याच्यामध्ये मुळामध्ये सुरुवातीला जो काही प्रकार घडला या प्रकारावर त्यांनी कुठेही असं भाष्य केलेलं नाही दिसत नाही. अख्ख्या अहवालामध्ये जे भाष्य केलेलं आहे ते त्यांच्या बाजूचं दिसतंय. त्यामुळे एकंदरीत जी भविष्यात पुढच्या या टप्प्यामध्ये जे काही अहवाल तयार होईल, राज्य शासन आणि पोलीस यावर काय निर्णय घेतात ते लवकरच स्पष्ट होईल.
खरं तर प्रसूतीसाठी एवढी मोठी रक्कम रुग्णालयाकडून मागण्यात आली, 10 लाख रुपयाची ही जी रक्कम होती डिपॉझिटची होती. खरं तर तुम्हाला ही गोष्ट बरोबर वाटतीये का किंवा याच्याबाबतचा काय खुलासा पुढे आलेला आहे?
एवढ्या एवढ्या डिलिव्हरीसाठी एवढ्या मोठ्या प्रमाणात खरं कधीही खर्च येत नाही. पण काही जे प्रशासनाने म्हणजे जे काही खुलासा केलेला आहे त्यातला प्राथमिक अंदाज असा आहे की त्याचं काहीतरी क्रिटिकल म्हणजे गुंतागुंतीची शस्त्रक्रिया होती, प्रसूती होती, त्यामुळे त्यांनी तो तेवढी रक्कम मागितली. पण मी जसं तुम्हाला मगाशी म्हणलं की माणुसकी हा जो धर्म आहे की प्रत्येक पेशंटला कुठल्याही पेशंट आत्ता परिस्थिती कुठली आहे, पेशंटच्या नातेवाईकाची परिस्थिती आहे, असे असताना म्हणजे गोरखे, आमदार गोरखे यांनी केलेल्या आरोपामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं, 10 लाख ज्यावेळेस मागितले तेव्हा नातेवाईकांनी स्पष्ट सांगितलं आपण 2 ते 2.5 लाख रुपये आहेत, आम्ही तेवढे भरू शकतो, तेवढे भरतो. तरीही न मानता त्यांनी डायरेक्ट 10 लाखाची मागणी केली. त्यामुळे नातेवाईकही चिडले, त्यांचा आक्रोश झाला आणि या ह्याच्यामध्ये त्या महिलेला शिफ्ट करण्यात आलं. शिफ्ट केल्यानंतर या शिफ्टमध्ये ती महिला तिच्या प्रसूतिकाळा वाढल्या, तिला त्रास झाला आणि हा त्रास झाल्यानंतर तिने मुलांना जन्म दिला, जुळ्या मुलांना, पण दुर्दैवाने या घटनेमध्ये तिचा मृत्यू झाला. त्यामुळे ही मोठी हळहळ करणारी व्यक्ती आहे.
खरं तर ही एवढी मोठी रक्कम अवेलेबल नसल्यामुळे खरं तर कुटुंबियांनी निर्णय घेतला की आपण महिलेला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये नेऊयात. तो सर्व जो काळ होता किंवा वेळ होता तो किती वेळ गेला मध्ये आणि त्यानंतर त्यांना कोणत्या हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं आणि त्यांचा मृत्यू खरं तर बाळांना जन्म दिल्यानंतर झाला की नेमकं काय झालं?
हे एकंदरीत जी त्यांचे नातेवाईक आहेत त्या नातेवाईकांशी जर आपण बोलल्यानंतर असं दिसून आलं, त्यांच्याकडून सांगण्यात आलं की या ठिकाणी ते तास ते 2 तास तिथे होते. पहिल्या तासामध्ये तर कुठल्याही त्यांनी डॉक्टरांनी कुठलीही तपासणी केली नाही असं त्यांनी सांगितलं. ह्यानंतर ते म्हणले की तुम्ही पैसे भरू शकत नाही तर ससूनला घेऊन जावा. तर ससूनला घेऊन गेल्यानंतर त्यांनी ससूनलाही नेलं असं ते म्हणतात, पण नंतर त्यानंतर त्यांनी वाकडच्या इथल्या का हॉस्पिटलमध्ये त्यांनी तिथे डिलिव्हरी झाली, पण ती डिलिव्हरी झाल्यानंतर आणि ही डिलिव्हरी झाल्यानंतर त्या महिलेचा मृत्यू झालेला आहे.
खरं तर याबाबत आता पुढील कारवाई काय होईल, तुमचा अंदाज काय सांगतो किंवा एकूणच आता खरं तर माणुसकीला काळीमा फासणारी ही जी घटना घडली कसा परिणाम या रुग्णालयावर होऊ शकतो?
नक्कीच रुग्णालय, दीनानाथ रुग्णालय म्हणल्यानंतर प्रत्येकजण आशेने येतो. एकीकडे प्रगत तंत्रज्ञान आहे, या ठिकाणी डॉक्टर चांगले आहेत, उपचार चांगले मिळतात, 2 पैसे जास्त गेले तरी आम्ही उपचार तिथेच घेऊ असे बरेचसे नातेवाईक रुग्ण असे म्हणतात. अशा परिस्थितीमध्ये जर अशा घटना घडत असतील तर नक्कीच रुग्णांच्या आणि नातेवाईकांच्या विश्वासार्हतेवर परिणाम होऊ शकतो. आणि या ठिकाणी जर अशी ट्रीटमेंट होत असेल तर प्रशासनाने त्यावर लक्ष ठेवणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
पुढील कारवाई होण्यासाठी साधारण किती वेळ जाऊ शकेल, काय वाटतं?
आता हे प्रशासनाने एकंदरीत त्यांची जी दिवसभरात मीटिंग झाली त्यांनी त्यांचा अहवाल सादर केलेला आहे. तो जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हाधिकारी, त्यानंतर आरोग्य विभाग आणि राज्य शासनाला त्यांनी पाठवलेला असेल. तो पाठवल्यानंतर त्याच्यावरती परत एक समिती असेल, त्या समितीनुसार तो हा निर्णय घेईल. लवकरच त्या महानगरपालिकेचे जे आरोग्य प्रमुख आहेत तेही यावर समिती नेमून याची चौकशी करणार आहेत. राज्य शासनाच्या आरोग्य विभागाकडून यावर चौकशी होईल. या चौकशीनंतर कारवाई कशा प्रकारची होईल, संबंधित डॉक्टर असतील, प्रशासन असेल, त्यावरती आपल्याला तो लवकरच कळेल.
आपण जर पाहिलं तर विविध संघटना असतील, पक्ष असतील, मोठ्या प्रमाणात 7 ते 8 आंदोलनं या परिसरामध्ये झालेली आहेत, परंतु विविध निवेदन देखील देण्यात आलेली आहेत हॉस्पिटलला. तर या निवेदनामध्ये एक्झॅक्टली काय सांगण्यात आलेलं आहे? सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा अशी देखील मागणी करण्यात आली.
बरेच बहुतांश संघटनांनी तीच मागणी केली की या रुग्णालयांवरती म्हणूनच सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा, प्लस संबंधित डॉक्टर आणि त्या संबंधित महिलेला त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी त्यांनी मागणी केलेली आहे. मुळामध्ये हे जे रुग्णालय आहे हे धर्मादाय रुग्णालय आहे. या धर्मादाय रुग्णालयामध्ये 10% आरक्षित खाटा असणे आवश्यक आहे आणि याच्यामध्ये त्यामुळे त्यांनी अशी प्रत्येकाने मागणी केलेली आहे, जर दीनानाथ मंगेशकरला 1 रुपयामध्ये जर जमीन दिली असेल तर यांनी चॅरिटी करणे बंधनकारक आहे आणि हे चॅरिटी करत नाहीत असे बरेच संघटनांनी आरोप केले. एवढंच नाही, काही संघटनांनी तुम्हाला पैसे पाहिजेत पैसे पाहिजेत म्हणून इथे या ठिकाणी चिल्लर आणि नोटांचा पाऊस पाडला, म्हणजे अशा प्रकारचे यांनी या संघटनेने आंदोलनही केले. त्यामुळे लवकरच हे याबद्दल स्पष्ट होईल की बाबा नक्की हे धर्मादाय आहे का प्रायव्हेट आहे.
यासोबतच हे हॉस्पिटल जे आहे ते राज्य शासनाने आपल्या ताब्यात घ्यावं अशी देखील मागणी करण्यात आली.
हो, त्या या ठिकाणी हे हॉस्पिटल जर धर्मादाय करत नसेल तर राज्य शासनाने ह्या रुग्णालय ताब्यात घ्यावं आणि स्वतः चालवावं. आणि या हेच नाही तर पुणे शहरातले जेवढे असे हॉस्पिटल आहेत जे मनमानी करतात आणि धर्मादाय असून सुद्धा ते धर्मादाय करत नाहीत, अशा रुग्णालय ताब्यात घेऊन स्वतः चालवावे अशी मागणी ससूनच्या धर्तीवर एकच ससून करण्यापेक्षा तुम्ही चांगले रुग्णालय असे उभे करा आणि हे हातात घेऊन चालू करा.
धन्यवाद सर, खूप महत्वपूर्ण माहिती अशी या प्रकरणात आपण दिलेली आहे. खरं तर या रुग्णालयाच्या परिसरामध्ये काही महिला देखील आहेत. हे प्रकरण ताई तुमच्या कानावर आले का? नेमकं काय प्रकार घडला माहिती आहे तुम्हाला?
हो, मला आता बाहेर आले ना, मी रोडने चालले होते तर म्हणे की एक बाई अशी म्हणजे गेली, तर मी पूर्ण माहिती घेतल्यावर ते आतमध्ये आले. तर दोन मुलं जेव्हा ती बाई डिलिव्हरीला इथं आली तर माझं म्हणण्याचा एकच उद्देश आहे की ह्या लोकांनी पैशाचा न विचार करता त्या बाईला आतमध्ये घेतली पाहिजे होती आणि तिची सगळी ट्रीटमेंट चालू करून डिलिव्हरी करून नंतरून तुम्ही काय फॉर्म भरायचा आहे तो भरायचा.
जीव वाचवायचा होता, जीव वाचवायचा होता.
म्हणजे ती बाईचा आज जीव गेला, उद्या अजून कुठला म्हणजे डॉक्टर आजारी असू दे पेशंट, ह्या दवाखान्याने फक्त एकच केलं पाहिजे.
तुमचा काही अनुभव आहे या रुग्णालयाबाबतचा?
मी इथं आलेली एक दोन वेळा, पण त्या टायमाला असं म्हणजे घडलं नाही माझ्या बाबतीत. मला चांगली सेवा केली त्यांनी, 2-3 वेळा आलेली आहे मी.
तुम्हाला काय वाटतं कोण जबाबदार आहे याला? महिलेचा जीव वाचला असता.
आता डॉक्टर
हे बघा, डॉक्टर असू शकतो किंवा काय त्यांचं पर्सनल घरातल्यांचा पण विचार असू शकतो, आपण सांगू शकत नाहीये.
डॉक्टरांनी वाचवायला पाहिजे.
पण इथं आल्यानंतर डॉक्टरांचं काम होतं, आपण डॉक्टरांना देव मानतो.
काम होत त्यांचं कर्तव्य होतं ते.
10 लाख रुपयाची मागणी करण्यात आली होती, त्यांनी 2.5 लाख भरतो आम्ही असं देखील सांगितलं होतं, परंतु कुठल्याही पद्धतीनं दखल घेण्यात आलेली नाही, त्यांची ऍडमिट करून घेतलं नाही पेशंटला त्या आणि त्या दरम्यान प्रसूतीच्या कळा देखील सुरू झाल्या होत्या, त्या प्रचंड प्रमाणात वाढत होत्या. एक महिला म्हणून तुम्ही कसं पाहता याकडे?
महिला म्हणूनच मी सांगते, त्यांनी ते पैशाचा न विचार करता त्या महिलाला पूर्ण आतमध्ये घेऊन तिची ट्रीटमेंट चालू केली पाहिजे होती. हे मला तरी पटतंय आणि अनेक लोकांना जरी माझा शब्द हा पटत असेल तरी त्यांनी हा म्हणावं.
तुम्हाला असं वाटतं का की आता जे काही हॉस्पिटल आहे तिथं लुटमार सुरू आहे, रुग्णांकडून भरघोस अशा रकमेंची मागणी केली जाते, उपचार होतात व्यवस्थित?
तसं जर मी एवढी कुठे गेलेली नाही अशी, कारण का मी मुलांबरोबर जाते नेहमी दवाखान्यामध्ये.
ऍडमिशन करायचं म्हटलं ना तरी ते लोक काय करतात, पहिले ऍडव्हान्स मागतात तरच हात लावतात.
नाहीतर हात लावत नाही.
पण इथलं ह्या लोकांनी आज चुकवलेलं आहे हे मी मनापासून सांगते.
इमर्जन्सीला ठेवतात.
हे यांनी परत नाही केलं पाहिजे. इतर दवाखान्यांमध्ये पण मी हेच सांगते की सरकारी दवाखान्यामध्ये आम्ही काय येतो, वृद्ध असू किंवा महिला गरोदर असू, त्यांचं आपण काय येतो दवाखान्यामध्ये किंवा इथं सगळी ट्रीटमेंट होईल. आणि दीनानाथ मला पहिल्यापासून मी माहिती आहे, गेले 25-30 वर्ष झालं मी पाहते दीनानाथच्या इथं.
नक्कीच आपण जर पाहिलं तर या हॉस्पिटलच्या परिसरामध्ये अगदीच हॉस्पिटल परिसराला छावणीचं स्वरूप आलेलं होतं, कारण सकाळपासूनच या घटनेचा जो आहे तो तीव्र असा निषेध होतोय आणि यामुळेच पोलीस प्रशासन सज्ज झालं होतं आणि ही जी सिच्युएशन आहे ती पॅनिक सिच्युएशन कंट्रोल करण्यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आणि त्यासोबतच आता या प्रकरणामध्ये पुढील कारवाई काय होईल हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रीतमसह मी पियुषा, Digital Prabhat, पुणे.